छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील ऑर्ड क्रमांक चारमधील डीपी नंबर चौदा हे मागील बऱ्याच दिवसांपासून नादुरुस्त झाली आहे त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यात अंधाराचा सामना करावा लागतो आहे आणि या दिवसामध्ये साप विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना यावी नागरिकांना यावी नागरिकांना रात्रीच्या वेळी लाईटची सक्त गरज असते मात्र महावितरणकडून वीज पुरवठा सुरळीत केला जात नसल्यामुळे धावडा गावातील नागरिक महावितरण महावितरणविरोधात रोष व्यक्त करताना दिसून येत आहे यावेळी महावितरणाला संबंधित नागरिकांनी वेळोवेळी वे फोन कॉल्स प्रत्यक्ष भेटी देऊन विनंती केली की आमच्या परिसरातील वीज सुरळीत सुरू करा आमच्या लहान मुलांना अबालवृद्धांना रात्री अपरात्री मच्छरांचा सामना करावा लागतोय तसेच मुलांना अभ्यासासाठी वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे मुलांचं शैक्षणिकसुद्धा नुकसान होत आहे या बाबी महावितरणाच्या लक्षात आणून दिल्यावरही महावितरणे मागील एक महिन्यांपासून चालढकलपणा करत असून वीज पुरवठा सुरळीत केला नाही आहे त्यामुळे आज अखेर गावातील शंभर ते दीडशे नागरिकांनी थेट महावितरण कार्यालयात धावडा येथे जाऊन महावितरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन इशारा दिला आहे की दोन दिवसात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे यावेळी गावातील सर्व जाती धर्माचे लोक आणि उपसरपंच सरपंच हे निवेदन देताना महावितरण कार्यालय धावडा येथे उपस्थित झाले होते धावडा गावाचा रहिवासी असून आज धावडा गावाचा उपसरपंच आहे आज धावडा गावात एम सी बी बोर्डाकडून वारंवार वार वीज खंडित होत असल्यामुळे पूर्ण पूर्ण गावकरी परेशान आहे आणि ते समस्या इतकी वाढलेली की गावात एक डा पहिली गोष्ट तर ट्रान्सफॉर्मर जळत आहे नेहमी नेहमी ट्रान्सफॉर्मर म्हणजे त्याची कॅपॅसिटी जिथी शंभरची लागते ती त्रेसष्टची टाकलेली आहे आणि वारंवार ते एक वार चौदा नंबर ट्रान्सफॉर्मर आमचा आहे तो तो नेहमी जळत राहतो तिसऱ्या दिवशी आणला का दोन दिवस टिकत नाही तरी आम्ही त्यांना वारंवार याची विनवणी केली की आम्हाला ते शंभरचा ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मर द्या परंतु ते काही एम बीच्यावर काही जूर येंगत नाही आमच्या बोलण्याला काही असर होत नाही त्याच्यामुळे आम्ही याच्यापुढे रस्ता रोको आंदोलन करायचा विचार केलेला आहे त्यांनी या आठ दिवसात त्यांनी आमचा धावड्याचा एम इ सी बीचा लाईनीचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही कारण की आमच्या गावात काय राहिलेलं आहे आता या टायमाला पावसा पावसाळ्याचा जा असल्यामुळे दा, दा रोगाची जास्त पसरण होत आहे त्याच्यामुळे आम्ही एम इ सी लाईन का वारंवार सकाळी -वार पाच वाजता चालली जाती मुलाला दिवसभर लाईन राहत नाही फ्रीज चालत नाही कोई फॅन पंखे वगैरे काही घुमत नाही फक्त नावाला वीज आहे आणि वीज बिलची वसुली ही अत्यंत कडक पद्धतीने करता आम्ही यांचा वीज बिल थांबवला होता वीज बिल वसुली करण्याचा परंतु यांनी मनमानी पद्धतीने जास्त बिल देऊन पुऱ्या धावळा गावकऱ्यांना परेशान केला त्याच्यामुळे आम्ही रात्री जाऊन पुरे गावकरी तिथे जमा झालो एम एस सी बीचं सब्सिशन पण केला होता परंतु मुकुल असल्यामुळे आमच्या बाजूलाच एक स्थळ म्हणून ये देवस्थान म्हणून जाडीचा देव आहे बी लाईन बंद झाल्यामुळे तिथे तर थोडीशी गोकुलश टीमामुळे परेशानी झाली होती पण त्यांच्या वा विनं विनंतीला मान देऊन आम्ही एम एसी बीची लाईट तुरंत चालू करण्याचं त्यांना सांगितलं परंतु याच्यापुढे त्यांनी आमच्या धावड्याचं समस्या सोडवली नाही तर आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही कारण का आम्हाला गावाला अजून प चार पाच पाच सहा ट्रान्सफॉर्मरची गरज आहे परंतु आम्हाला संतोष भाऊ दानवे यांनी सांगितलं सांगितलं ला, आमचे लाडले आमदार भाऊ यांनी सांगितलेलं आहे का आम्हाला साठ ट्रान्सफॉर्मर मंजूर केले त्यांनी परंतु आज लोक हे सी बीना काहीच का त्याच्यात काहीच सुधारणा ना झालेली नाही ते लवकरात लवकर बसवले तर आमच्या गावची समस्या मिटू शकते बरं विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीवर ध्यान करायला पाहिजे किंवा ते काय करतात आम्ही इतकी नेहमी नेहमी तक्रार करूनही ते पहिली तर फोन उचलत नाही उचलला इकडून तिकडून उडीची उत्तर देतात तुमचा ते आम्हाला ते गोसावी नावाचा इंजिनियर दिलेला आहे तो इंजिनियर कथही काही कामाचा नाही ने नेहमी चोवीस घंटे नशात राहतो आणि आमच्या इडलचे समाज त्यांना आम्ही आम्हाला ते, ते, ते सांगितलं शंभर ट्रा ट्रान्सफॉर्मरचा इस्टिमेट पाठवा आम्ही त्याला दोन महिन्यापासून त्याच्या मागे लागलेलो आहे त्यांनी आज लोक ते ट्रान्सफॉर्मर दिलेलं नाही त्यामुळे आम्हाला एम एसी बी बोर्डावर बी आमचा फार राग आहे न्यूजी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण जालना